वाजत गाजत ज्यावेळेस हा नजराणा आला, जगद्गुरु तुकोबारायांचे डोळे असे आसरूने भरून आले हो. नजराणा पाठवला म्हणून नाही की दखल घेतल्याबद्दल. किती मोठं छत्रपती शिवाजी महाराजांचं अंतकरण आहे, किती जाणकार राजा आहे, साधू संतांकडे लक्ष देणारं व्यक्तिमत्व आहे. एवढ्या व्यापामधून एका वारकऱ्याची आठवण करतात. आदबीने नमस्कार केला आणि पत्र लिहिलं, छत्रपती शिवाजी महाराज, तुम्ही जे पाठवलेलं धन आहे ना, हे अत्यंत उदार अंतकरणाचं लक्षण आहे. पण आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी या गोष्टींचा स्वीकार करू शकत नाही. तुम्ही जे पाठवलेलं धन आहे हे पब्लिकमधून आलेलं धन आहे, आम्ही याचा स्वीकार करू शकत नाही. जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द बघा, दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात ना पडे. बघा, येर तुमचे वित्त धन मजते मृतके समान. तुम्ही पाठवलेलं जे धन आहे ना ते मला माती समान आहे.